आता ताट उभे राहा.
कुणी हलायचं नाही आता तुम्हाला.
आपण आईची, देशाची, गुरुजीची, भावाची, बहिणीची शपथ घेतो का? तशी आज एक वसुंधरेची शपथ घ्यायची आहे. मी आमच्या शाळेच्या सन्माननीय शिक्षिका Kedarlinge मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी माझी वसुंधरा ही शपथ आपल्या विद्यार्थ्यांना आणि आम्हा सगळ्यांना द्यावी. हात पुढे करायला सांगा.
चल टीचर पुढं काय.
हात पुढे करायचं. समोर.
स्टार्ट. माझी वसुंधरा शपथ.
माझी वसुंधरा शपथ.
मी भारताचा
मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की
सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला
मी या भारत मातेला
या वसुंधरेला
या वसुंधरेला
स्वच्छ व सुंदर
स्वच्छ व सुंदर
ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
या वसुंधरेला
या वसुंधरेला
या पर्यावरणाला
या पर्यावरणाला माझ्यापासून
माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही.
कोणतीही हानी होणार नाही.
याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन.
मी या देशाला
मी या देशाला
सुजलाम सुफलाम
सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.
करण्यासाठी कटिबद्ध राहील. व माझ्याकडून
व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल
पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
असे कोणतेही काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि
या देशाला या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी
प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल.
प्रयत्न करेल. जय हिंद.
जय हिंद.